नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक तीस जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे शहाण्णव हजार, बावीस कॅरेट दर अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे वीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सहा हजार पाचशे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात रोजगार, रस्ते, आरोग्य आणि शिक्षणाला प्राधान्य देणार. गोकुळमध्ये संधी मिळाल्यास ती गरीब मुलांच्या रोजगारासाठीच, आमदार शिवाजीराव पाटील. हलकर्णी इथं जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. कोवाड शाळेतील भोजन कक्ष मोडकळीस, विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्तक्षेपानं तातडीच्या उपाययोजना सुरू. तिलारी घाटात ब्रेक फेल होऊन आयशर टेम्पो शंभर फूट दरीत, टेम्पोचा चक्काचूर, चालक आणि वाहक गंभीर जखमी. घाटातील अपघातांवर नियंत्रणासाठी ठोस उपायांची गरज. चंदगडच्या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे संतप्त नागरिकांचा निषेध. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रियतेविरोधात झाडं लावून आंदोलन. दोन दिवसात उपाययोजना न झाल्यास रस्ता रोकोचा इशारा. वळतकर कुटुंबाला जय जवान जय किसान फाउंडेशनचा मदतीचा हात. गव्यारेड्याच्या हल्ल्यात आणि अल्पशा आजारानं दोन कर्ते पुरुष गमावलेलं कुटुंब संकटात. जय जवान जय किसान फाउंडेशनतर्फे दहा हजार रुपयांची आर्थिक मदत. तुर्केवाडे इथं महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडलं. ग्रामस्थांना मिळाले दाखले, साहित्य आणि घरकुल लाभ. शासन आपल्या दारी संकल्पना प्रत्यक्षात साकार. भगतसिंग गावडेची जलतरण स्पर्धेत विजयी झेप. राज्यस्तरीय स्पर्धेत पाच रौप्य एक कांस्य पदक पटकावलं. मडगावमध्ये आमदार संकल्प आमोणकर यांच्या हस्ते गौरव. महात्मा फुले विद्यालयात एस टी सवलत पास वाटप कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांना सहासष्ट टक्के सवलत, मुलींना मोफत प्रवासाची सुविधा. आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.